तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर बघा आज दोघी पुन्हा एकदा सेम सेम झालेलो आहे. आता सकाळी पटपट पटपट काम आवरलं आणि म्हणलं चला आता जावा. टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आज हा.
आणि अचानक सेम सेम होतं बरं का कधी कधी. काय डोक्यात ठरवलेलं नसतं, काय नसतं, सेम सेम घालायचं. आज दोघींनी काही ठरवलेलं नव्हतं. आणि कधी कधी असं म्हणजे असं आमचं दोघींचं असं फिक्स झालेलं नसतं की हेच घालायचं, पण ज्यावेळेस दोघी रूम मधून बाहेर आवरून येतो तर एकमेकींकडे पाहून आम्ही जरा मोठ्याने हसतो दोघी पण.
मोठ्याने असतं ना. आता पण तसंच झालं. आता प्रत्येक वेळी कॅमेरा हे नसतं, म्हणजे चालू नसतं, त्याच्यामुळे काही गोष्टी कॅप्चर करता येत नाही. पण आता पण तीच झालं आणि पटपट पट आवरलं आणि म्हणलं लवकर जाऊन पटकन अक्षदा करून घ्याव्यात, कारण आता रोज रोज आज आज उद्या उद्या चाललंय, कारण 2 दिवसावर लग्न आलं आणि अक्षदा मात्र अजून झालेल्या नाहीत. अक्षदाचं काम तर मेन आहे. तर आता तिकडंच निघालेलो आहोत आम्ही. तर चला आता आज आहे सोमवार, त्यातली त्यात आज लाईव्ह पण आहे, त्याच्या आधी पटकन जाऊन यायचंय आणि मग पुढचे कामं करायचे. तर चला त्याच्यानंतर घरी आल्याच्या नंतर बघा आमच्या सासूबाईंच्या भाकरी चालल्यात, मस्त चुलीवरती भाकरी केल्यात बघा. आता आम्ही आलो तर तोपर्यंत झाल्या पण होत्या. टोपलं भर किती भाकरी केल्या मग?
15.
15 भाकरी. कारण लग्न घर मानल्याच्या नंतर भाकरी या कंटिन्यू, कारण पाहुणे रावळे येतच राहते, कमी नको पडायला, त्याच्यामुळे एवढ्या भाकरी करून ठेवल्या त्यांनी. तर तांदूळ करायला घ्यायचे आपल्याला का जेवायचे तुम्हाला पहिले?
घ्यायचे का? बघू ना ते काय म्हणते.
हा, आम्हाला तर सोमवार आहे, तर नवरीबाईचं सगळं लग्नाचं सामान इकडे येऊन पडलंय. घ्या मग टोपलं, चला. जेवत असले तर जेवा तुम्ही पहिले, मग नंतर लागलं तर करू.
आवरलं का नाही ना, घेऊ तांदूळाचे करून.
हा ना घेऊ मग वाटेन पुड्या जवळजवळ 2-2.5 हजार पुड्या भरायच्यात अक्षदाच्या, त्याला टाइम लागणार आहे भरपूर, त्याच्यामुळे लवकर लवकर करून घेतलं म्हणजे झालं. काल मस्तपैकी सगळ्या अंगणात सडा रांगोळी वगैरे झाली बघा, मंडप वगैरे पण टाकला गेलेला आहे निवांत. आता 2-3 दिवस घर एकदम भरलं भरलं दिसन आणि नंतर लगेच खाली होईल नाही. तांदूळ करायची तयारी सुरू झाली आता आमची. 3-4 प्रकारचे टप घेतलेत, म्हणलं कलर मिक्स करायचा त्याच्यामध्ये आता. आणि किती तीन एक दोन दोन तीन पायल्या तांदूळ घेतलेत आता.
का हे तीन घमेले घ्यायचे?
हा, हे चांगले आहेत सारखे. हा.
घ्या मग, कसे घ्या, कोणते घ्या,
आणि सफेद याला एक.
नको हे नको का मग?
एक लागल ना त्याच्यात.
वय तेवढे बास होते का तांदूळ?
या का
किती पायल्या होते ते?
हे होय, ते तीन पाहिले असतील ना. होय मावशी?
बास होते ना
घ्या इकडे, बस होते घे लई
तीन पाहिले असतील नाही?
सासूबाई? बरोबर होते का 3 पायल्या 2000 पुड्या भरते का?
किती होते ना.
हा मग बास झाले.
मग उरले नाही पुरले तर आपण नुसते पांढऱ्याचेच भरू.
2000 पुढे भरते.
नाही, आहे ना अजून.
हा थोडा कुंकू हळद काढून काय होतं
अजून आहे ना, अजून पाहिले आहे.
हा, सगळी मिक्स करायची मग ती.
साधना ताई एक आली. साधे तांदूळ येत नाही खूप. आणि पुड्या
पुढे
पॅकेट ते
पुढे आहेत ना.
काय होईल ना तसं.
कसं होईल? मग तसंच करा.
असं टाकायचं आणि पाण्याची काल वाट्या खराब करतात.
हा मग काय, टाका डायरेक्ट एक एक कलर घ्या.
टाका एक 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 याच्यात टाका एवढ्याच्या.
म्हणजे किती टाकू भाजी दही?
आपल्या मनाने राहिलं टाकायचं.
अजून एक गमेलं पाहिजे ना, अजून एक तो नका घेऊ मावशी, तो हिरवाचे तुम्हाला दिलते ना.
हे कोणता आहे ग?
एकीच्या हाताने होऊन द्या.
ह्यो घ्या, पिवळा घ्या तुम्हाला.
हे ऑरेंज कलर.
मग ह्यो लाल घ्या तुम्ही.
सगळे फूड कलर घेतलेत बघा हे सगळेच्या सगळे. तुम्ही कोणता घेतला हो?
मी टोमॅटो
ऑरेंज दिसतोय ना?
नाही, हा रेड आहे.
रेड.
हा, टोमॅटो रेड.
हे ऑरेंज आहे.
शिपका मारावा लागन पाण्याचा.
पाण्यात थोडं मारावं लागेल ना कसे.
वाह,
मारायचं दुसरं. तुम्ही तुमचे मारा ना आता तिकडं.
एकत्र नका हात मग नाही का. अक्षदा रंग करायचं काम चाललंय इथं है ना.
बघा सगळे झाल्यावर बघा मिक्स केल्यावर कसे भारी दिसतात एकदम. एवढे पॅकेट मध्ये भरायचे आता ते पॅकेट कुठे ठेवले?
आणि एक हळदीचं नाही, एक पिवळा.
हळदीचं पण पाहिजे होतं ना.
कुकाचा पाहिजे, हळदीचा पाहिजे,
तर पिवळा आहे ना, तक तक
हाय ना पांढरे तांदूळ करू ना आपण. कलर झाल्याच्या नंतर किती भारी दिसायला लागले तांदूळ. आता एका कुंकाचं नाळीचं.
कुकाचं पाहिजे, कुकाचं हळदीचं कुकाचं का नंबर टाकत येते.
हे बघा आमच्या जाऊबाई आल्यात, बाहेर गेल्या होत्या.
जाऊबाई दिसते बँकेतच पळात्यात, काय भानगड आहे?
मग नको ना
उभे राहू का ग मी? हा ना बाई.
मग आता बाई लेकीचं लग्न आहे, पैसा नको का?
हा त्याच्यात
बँकेत पळावंच लागणार आहे.
अगं उभी नाही, लय भारी दिसेल बाबा.
पर्स घेऊन बँकेत जात्यात दिसती.
हा
बर का, उभी नाही, अशी उभी राहिली.
हा
या आत्यांची नथ बघा, मी जसं काल व्हिडिओ मध्ये म्हणलं ना, बघा ती नथ कशी किती छान आहे. पहिल्या पहिल्या काळातली
किती तोळ्याची आहे तुमची नथी?
अर्ध्या तोळ्याची.
मी म्हणलं लय असेल तोळ्याची, अहो 1.5-2 तोळ्याची.
हा बघ काय भारी दिसते,
नाही ना, अर्ध्या तोळ्याची सोन्याचं आहे समज, तार बीर सगळं मनी बी.
हा आणि रोज नाकात असती ना.
हा
माझ्या आईच्या आईच्या पण असायची, आईच्या आईच्या आईची
लय भारी दिसती पण खरंच असं वाटत काढून घालावा.
म्हणते
आहे ना.
मोडली आजीने.
आहे ना, आहे ना,
हा
तुमच्या सासूची आहे ना,
हा
या आमच्या दुसऱ्या सासूबाई आहेत, तुम्ही म्हणता ना मी दाखवा दाखवा का ह्या सासूबाई एक आहेत, त्यांच्याकडे पण तशी नते, पण त्या तुम्ही कमून नाही होय हो
याच्यात टाकू.
घातली नव्हती का काल?
घातली होती का?
कालच घातली ते लई
मनी पडले जराशी.
मनी पडले का? पडत पण का मनी? मग तिचा साज बघ ना किती छान आहे साजू है ना,
सोन्याचं
हम्म
सोन्याचं आहे साज, काडी बिडी
काडी बिडी लय भारी.
हळद घ्या, हळद
सोन्याची, ही मणी सोन्याची आहेत.
लय भारी दिसती बाई पण.
कलर आहे
होय
मावा तुम्हाला न्यायचं हे करा, मग आपला एक सेपरेट असा एक फोटो काढा आणि त्याच्यात वाटा.
तापसा मारला जाऊन हळद लागत, हळद कुकाचा मारला त्याच्यात.
हा
मस्त
हम्म
इथं तर काढा काढा, सेपरेट उभा फोटो काढा,
कुकू लावा ना सगळ्यांना,
काढू ना
किती भारी निघाल.
कुकू लावा.
काटा पदराची साडी घातल्यावर
थांबा मी लावते,
आहे ना काटा पदरे काल नव्हती का?
तुम्ही लग्नाला घालतात ना तुम्ही आता.
चालू करून दे.
लय झालं काय रे साधा खाली त्याचा कलर लय झाला.
पण जर काय त्याचं झाकण लावा ना
दर
साडी दुसरी नेसायची आता ती नेसली बरं म्हणजे काय?
जास्त बरी बरी मोठा मोठा काठा पदार्थ लुगड्या मला अडचण
अगं तुला दुसरी नव्हती का साडी?
हे नाही आवडत मनीषाने घेतली मी
तो पण छान वाटत.
नाही नाही, दुसऱ्या साड्या नव्हत्या का तुला?
हेच छान आहे म्हणून तुम्ही डबी घेतली. मला आवडतं हा रंग असा.
तेव्हा बरोबर दिसत.
हा.
पॅरेट कलर झाला.
हे बघा, मस्तपैकी कलरचे तांदूळ सगळे करून झालते, पण आमच्या ताईंला काय राहावलं नाही, सगळ्या कलरच्या डबे वतून टाकल्या. म्हणल्या कलर कलर एकदम डार्क कलर मध्ये अक्षता करायच्यात आणि सगळे कलर वतले. ते कलर बघ काय भारी, पण भारी दिसते ते वाळल्यावर आहे ना, फिक्कट होते कलर, माहिती का?
ह्यो कांद्याच्या पातीचा कलर झाला पूर्ण.
हा, काय मस्त झाला ना. हा, तो थोडा लाईट झाला.
आपला फौजी कलर झाला ते आपला.
फौजी नवीनच नाव ऐकलं मी.
कलर कलर भाऊ, हे लाईट पिंक लाईट दिसतोय काल व्हायच्यात जाऊन दे वाळल्यावर.
नाही ना ग, याच्यात कलर.
संपला का?
ते असेल ताई,
आता याच्यात अजून आणखी व्हाईट मिक्स करायचे. टोटल किती रंग होते ना मग? पाच सहा आणि व्हाईट एक सात, सात रंग झाले, बरोबर आहे का नाही?
आगुरेवाने हाय तर दिसते होती त्यातच ते दिसते.
हा, सगळे दिसतात, तुम्ही पण दिसता, सगळे दिसतात.
गब्याला मला समजून दिसतात ना बरोबर.
हा, मग आहे का?
दिसते दिसते. हा, त्यांची नथ बघा किती भारी.
हा, नथीला काढी असं.
सगळ्या मस्तपैकी झाल्यात, पण थोडा ओलावा असल्यामुळे आता थोड्या सुकायला टाकायच्या आणि नंतर पॅकेटमध्ये भरायच्या.
त्याच्यावर काहीतरी ठेवायला
अगं चटई खाली घालाय.
साडीमध्ये भारी झाली.
साडी आता ताई तुमची साडी गेली कामातून.
गेली तर एवढ्या मोठ्या लेकीला 10 ते 12 लाख खर्च केला, 200 रुपयाच्या साडी काय होणार आहे?
बरोबर आहे तुमचं. टाका आता.
काय एवढी मुश्किल.
आता एक एक घ्या असं.
कलर लागल्यावर निघणार.
21 वर्ष सांभाळून आपली लेक चालली आणि त्या
जावाच लागत आहे बाई आता, आपण नाही आलो का?
आज टाकू का?
नाही नाही.
तर त्या म्हणतात ठोयची जिन्नस आहे काय ती.
नका घेऊ, हे खाली टाकायचं.
त्याच्या अगोदर फोटो काढायचा म्हणलं.
नाही नाही, इथंच काढायचं आपल्याला.
कसं काढायचं का? मला वाटलं आपली ऐक ना, फुलाच्या पाकळ्या याच्यातून.
घ्या अजून थोडी जाड लेअर.
ताई, गुलाबाची आणू का?
गोल नाही करायचे का? हा, गोल नाही करायचे का? गोल मला वाटलं गोल आकार करायचा.
होय ताई.
नाही नाही, पट्टी पट्टी टाका ना.
दिसते ते कलर. अहो कलर येत आत्या बाई, ते कोथमीर कुठून आली इथं निसल्यावानी तिसल्यावानी.
आता बाईला बिर्याणी जास्त झालेली.
मग काय, घडीत कांद्याची पात, घडीत कोथिंबीर, तर घडीत झाडाचा पाला.
होय ताई, हे तांदूळ बी त्याच्यात ओतून द्या ना इथं.
नाही, तो वेगळा कलर होईल ना साधना.
नाही, वेगळा
डार्क हिरो होतोय ना, हा शेवाळी कलर होतोय नाही होत का?
अहो, लाल म्हणत होते.
अगं.
अगं कुठे जसे मग काढले म्हणतोय तो.
हा, तुला तर सारच माहिती रे. बायकोला ताण नाही काय नाही, याला सगळं माहिती.
भाषण करता मुंबईवरून आल्यात ना, चालत मुंबईवरून चांगल्या क्वालिटीचे आणा ना.
आता आली तर आली ती, जाऊ दे.
हा, आलाय ना, आलाय आलाय.
हे मावळणी काय कामाचे आहेत?
तेच ना.
हे नाव आलंय.
आणि तुम्हाला गुंफा काय लागत
तिथं खोक्याचे बाया.
कुठं?
होय?
तिथं खोके.
लय चला तुमचं त्यांच्यापेक्षा. हा.
दोघी जणी असल्या पावर येतो, एकमेकीची चार्जिंग एकमेकीला होती.
मग त्यांना एकट्याच गाठायच्या तुम्हाला.
कोंबडीच्या खुराड्यात कोंडून ठेवणार आहे उद्या.
अगं, तुम्हाला 10 बारा त्या पावशे टाकत्या, त्यांच्या काय नादी लागत, कोणाच्या नादी लागू नका.
तुमच्या तुमच्या नुसते तोंडात बळ येत.
हा, तो ना आमच्या लेकी भारी, तुम्हाला कवाय ना आवरायचं जा. आम्हाला खेळायची काय तुमच्या संग? त्या लेकी मध्ये मी लेकी आहेत ना, नाही ती हीच लय झाली तुम्हाला.
ग ग ग ग ग ग.
पहिला घेतलाय का तू उभा?
फोटो घेऊ ना आपण आता. आता हे पाकळ्या काय नाही आणल्यात, उचलून घेता येते आपल्याला.
आता हे मेहंदी लागेल.
असं काही कळस वगैरे करायचं का मध्ये शोला? आपण त्या दिवशी गाण्याला तुम्ही
आता सगळे तांदूळ आता थोडेसे सुकलेत आणि सगळे एकत्र केलेत आता बघा.
सफेद टाकले.
मस्त झालेत ना, कलर कलर कसे दिसते ते बघा.
कलर उलट चांगला दिसतोय.
मग
नाव ठेवलं त्या.
नाही, तितका डार्क पाहिजे.
जेवढं डार्क असलं ना तेवढं म्हणजे असं व्यवस्थित वाटतं ना फोटो मध्ये पण आणि पाहायला पण चांगलं वाटतंय.
एक काळपट नाही व्हायची.
आता नाही होणार.
आता नाही होणार, आपण सुकले तर मग एकत्र केले ना. मस्तपैकी सगळ्या अक्षता आमच्या तयार झाल्यात आता. हे कलर कलर मध्ये बघा, कलरफुल एकदम दिसायला काय छान वाटते ते बघा.
हळदी कुंकू वाहिलं होतं ना?
जास्त पांगून उचल मी ना तुझ्यातलं.
जरा वेळ सुकून मग पुढ्या मारू. अक्षदा करायचं काम चाललंय इकडे, मेहंदीचं पण काम चाललंय. नननबाई मेहंदी काढू राहिल्या तर भैयाच्या हातावरती. त्याच्यानंतर हे बाबा आलेत. वा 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 वा, मस्त काढली मेहंदी बरं का, नातखुळा मेहंदी बरं का नननबाई. हा, नवरीचा भाऊ आहे बरं का ह्यो. कोणती देवी आहे बाबा?
तुळजापुरीची.
हा.
लई समाधानी होणारी मालकाचा आणि तुझा एक विचार आहे, तुला तरस नाही व्हायचा. अंबाबाईला 51 रुपये दान करा. काही नाही नाही.
बाबा ते काय म्हणतात?
नाही नाही, बिलकुल नाही.
बाबा तुम्ही सांग बाबा, इतकं आणतो का तुझा नवरा तिला? सगळं विरुद्ध बोलले बाबा. काय नाही, काय नाही.
काय नाही, लय आणि तो नवरा तिला लई.
नाही आणत, नाही आणत.
आणि दारू बी लय पितो तिचा नवरा.
नाही नाही, बिलकुल नाही गोष्ट काही खोटं
नाही नाही, तिचा नवरा तर तिला बिलकुल जीव लावित नाही बाबा.
आणि तुम्ही म्हणता का लई जीव लावतोय म्हणून?
ती स्वतः सांगते जीव नाही लावित म्हणून.
नाही, ही काकी, ही बी काकी आहे, ही आते.
अंबाबाईला कार्यकुर्याचा दिवस आहे, चांगले आहे.
काहून काय सांगू तुम्हाला.
देव खुश मध्ये फिरी 51 रुपये दान करा, देव एकावन्न सारखं होईल.
दिले दिले.
काही 20 रुपयाचं काय येत नाही, देवीला 51 रुपये करा दान.
दिले ना. ननबाईची ड्युटी सुरू झालेली आहे आता रात्रीचं 1 वाजेपर्यंत सुट्टीच नाही.
आता झोपच नाही नणंदबाईला आता.
दोन्ही हात रंगू ग बाई नवरीच्या भावाची चांगली चांगली काढ चांगली.
हा हा बाई, पैसे तयार ठेवा फक्त हा.
पैसे काही दिन ना खिशातून पैसे, पैसे दे रे भाऊ.
हा, देतो ना.
एक रुपया भर, रुपया दे आपला त्यांना. <laughs> एका हाताचा एक एक रुपया.
तू
आता पॅकेट मध्ये भरायचं काम चाललेलं आहे. किती पॅकेट आणले ताई? 2000 पॅकेट आहेत ना सगळे? हे बघा असे भरून आता सगळे तांदूळ.
पिशा गज थोड्या कमी ठेवायच्या, गज भरायच्या.
म्हणजे थोडं कमी ठेवायचं आणि गच भरायचं म्हणजे
नाही नाही, ती म्हणजे लई भरल्या आता. आता ह्या मापात आहेत ना आता, ह्या गुच्छ कमी आहे ना थोडं मग.
बसा ना.
चला आता आमचा झाला लाईव्हचा टायमिंग, आम्ही निघालो घरी. आता बाकीचे सगळ्या लागल्यात कामाला, तुम्ही जेवा पहिले मग करा हो. आता पुड्या भरून सगळ्या आता ओके होतील अक्षदा सगळ्या.
त्यानंतर लग्नघर म्हटलं की भरपूर अशा बांगड्या आल्यास, तर 2 दिवसापासून बांगड्याचा प्रोग्रामसुद्धा चालू आहे. काल सुरू झाला आहे आणि उद्यासुद्धा राहणार आहे. सगळ्या वस्तीवरच्या महिलांना बोलून अशा हातात हिरव्या किंवा कुठल्याही काचेच्या बांगड्या भरण्याची ही एक जुनी प्रथा आहे पहा, आणि खूप छान प्रथा आहे ती, अशीच पुढं चालत राहावं हीच इच्छा आहे. कुणाच्याही घरात पहा, गावी असो शहर असो, अजून तरी ही प्रथा चालू आहे आणि फार गोड प्रथा आहे ही, चालू राहायलाच पाहिजे ना अशीच. तर स्वाती गेलेली सगळ्या वस्तीवरच्या भावकीतल्या बायकांना, सगळ्याच वस्तीवरच्या बायकांना बांगड्या भरायचं आमंत्रण द्यायला. आणि तोपर्यंत इकडं आम्ही बाकीची कामं आटपली पहा. भरपूर अशा बांगड्या आणलेल्या आहेत आणि काचेच्याच बांगड्याची प्रथा आहे ही. हिरव्या छान वाटतात प्लेन बांगड्या. त्यानंतर असं कुणी गडंगनर घेऊन आलं की कुणीतरी मुऱ्हाळी जावं लागतं आणायला, ती पाटी डोक्यावरती घेऊन यावं लागतं. तर ह्या दाजींच्या तुमच्या आत्याबाई आहेत ह्या. तर मग स्वाती गेली होती ती गडंगनर आणायला रस्त्यामध्ये. त्या अशा छोट्या छोट्या ज्या जुन्या प्रथा आहेत ना त्या फारच छान आहेत आणि त्या थोड्याशा आपल्याला फॉलो करायला म्हणजे त्या पाळायला सुद्धा आपल्याला भारी वाटतं, वेगळं काहीतरी नवीन याच्या अकॉर्डिंग. जुनं ते सोनंच असतं किती केलं तरी.
मनीषा ताईने नंबर मारला बांगड्या भरायला सगळ्यात आधी.
आता मनीषाताई बांगड्या भरायला आलेल्या आहेत.
मनीष ताई म्हणा लगेच चल लगेच.
आम्ही आलो, मला जोडीदार नाही कोणी.
काय दुखत मेंबर?
सांगत नाही.
सांगायचं का नाही?
म्हणजे काम नाही पुष्पाताई म्हणून दुखत आहे.
लग्न आहे त्याच्यामुळे मी सांगणार नाही. तुम्ही लय मोठ्या रडताना जर दुखणं सांगितलं तर.
परत तिचे दिवस नको सांगू.
आवाज नाही आला.
नाही नाही, उन्हाळा दिवस आहे मनीषाताई, खरं सांगा, काम नाही म्हणून अंगा आखडलंय.
एका शिडी माग ऊन खात्यात.
हा ना? सवय लागली जरा, बसा.
कुठे तिकडे गेले.
नंबर. त्यानंतर मग दिवसभराची सगळी कामं आटपून रात्रीचं फंक्शन म्हणजे मेहंदी. आज होती मेहंदी आणि मस्त सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढायचे नंबर लागलेले होते. इथं स्वाती आणि मी दोघी काढत होतो. <clears throat> आमची अगोदर आम्ही काढून घेतली होती आणि नंतर म्हणलं मग बाकीच्यांच्या हातावरती काढावं, कारण प्रत्येक वेळी काय होतं, सगळ्यांच्या हातावरती काढायच्या चक्करमध्ये आम्ही दोघीच तशाच राहत होतो. पण यावेळेस सगळ्यात अगोदर आम्ही नंबर मारला आणि मग बाकीच्यांच्या हातावर काढत बसलो. तिकडं काढलं आणि मग इकडं परत पुन्हा एक टोळकं, इकडं एक ग्रुप बसलेला होता. या मग यांनी सुद्धा फोन करून बोलवलं, मग इथं पण काढत बसलो आम्ही. तर छान मस्त एन्जॉय केला सगळ्यांना. अशाच कार्यक्रमामध्ये मस्त असा एन्जॉय होतो. आता 2 दिवस आणखी, 2 दिवसानंतर कुणी कोणाशी बोलणार पण नाही. 2-4 दिवस सगळे एकदा लग्न झालं की उदास बसणार आहे. तर म्हणजे एक मुलाकडचं लग्न असलं की भारी वाटतं, पण मुलीकडचं लग्न असलं की सगळे लग्न नवरी एकदा वाटं लावली की सगळे नाराज नाराज होऊन बसतात. अगदी वातावरणच एकदम असं शांत शांत होतं, अजिबात असं करमेन असं होतं. पण तेच जर मुलाकडचं असलं की मस्त असं 8-10 दिवस नवरी येणं जाणं होईपर्यंत किती छान असा धिंगाणा चालतो. पण नवरीकडचा असल्यामुळे सगळे आता उदास होणार आहेत. 2 दिवस फक्त, आजचा आणि उद्याचा दिवस आणि परवाचा. एकदा लग्न झालं की मग एकदम वातावरण जसं की अगोदर म्हणलं शांत शांत शांतच होऊन जाणार आहे. तर चांगले 1-1:30 वाजले होते हे सगळं कार्यक्रम आटपूपर्यंत आम्हाला. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.